साधन शिक्षक, विषय तज्ज्ञ, मोबाईल टीचर या माध्यमातून सर्व शिक्षा अभियानात अनियमितता सुरू असल्याचा आरोप Akola जिल्हा परिषद सदस्यांनी स्थायी समितीच्या सभेत सादर केला. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी सदस्यांनी सभागृहात लावून धरली. दरम्यान शिक्षणाधिकाऱ्यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याबाबत आश्वस्त केलं.
सर्व शिक्षा अभियानात सुरू असलेल्या अनियमिततेबाबत सर्व सातही पंचायत समित्यांचा डेटा घेऊन सखोल चौकशी करण्याची मागणी सदस्य गजानन फुंडकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना केली. यावर प्राथमिक शिक्षणाधिकारी रतनसिंग पवार यांनी आठ दिवसात या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करणार असल्याचं सांगितलं. एन एच आर एम सारख्या महत्त्वाच्या विभागाच्या कारभाराकडे सीईओंचं लक्ष नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची सभा छत्रपती राजर्षी शाहू महाराजा.